नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. परिस्थितीशी जुळवून घेताना स्वतःमध्ये बदल करण्याची क्षमता असणे हे हुशारीचे लक्षण आहे. मित्रांनो, आज आहे नऊ नोव्हेंबर. नऊ नोव्हेंबर दोन हजारमध्ये उत्तराखंड या उच्च न्यायालयाची स्थापना झाली. आजच्याच दिवशी दोन हजार या साली न्यूयॉर्क येथे झालेल्या एका लिलावात पाब्लो पिकासोचे एक चित्र पाच कोटी छप्पन्न लाख डॉलरला विकले गेले. पिकासोच्या चित्रासाठी मिळालेली ही विक्रमी किंमत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये साहित्यिक गंगाधर गाडगीळ यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे पासष्टमध्ये इलेक्ट्रिसिटी ग्रीड खराब झाल्याने न्यूयॉर्क शहरासह पूर्व अमेरिकेतील बऱ्याच भागाचा वीजपुरवठा बारा तास खंडित झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे साठमध्ये रॉबर्ट मॅकनामारा हे फोर्ड कंपनीचे अध्यक्ष बनले. फोर्ड आडनाव नसणारे ते पहिले अध्यक्ष होते. मात्र जॉन केनेडी यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यामुळे त्यांनी एका महिन्यातच या पदाचा राजीनामा दिला. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आजच्याच दिवशी कंबोडियाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नऊ नोव्हेंबर या दिवशी भारत सरकारने जुनागड संस्थान बरखास्त करून ताब्यात घेतले होते. जपानी सैन्याने चीनमधील शांघाय शहराचा ताबा घेतला. तो दिवस होता एकोणीसशे सदोतीसमधील नऊ नोव्हेंबर. आपल्या देशकार्यात देशाबाहेर जाणारे थिओडोर रुझवेल्ट हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. त्यांनी पनामा या कालव्याला भेट दिली होती. तो दिवस होता नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सहा. एकोणीसशे चौतीसमध्ये आजच्याच दिवशी कार्ल सगन या अमेरिकन अंतराळतज्ज्ञ, लेखक व विज्ञान प्रसारकाचा जन्म झाला. यांनी सुमारे सहाशेहून अधिक शोध निबंध प्रकाशित केले. शुक्राच्या पृष्ठभागावरील उच्च तापमानाचा शोध त्यांच्या प्रयत्नामुळे लागला होता. एकोणीसशे एकतीसमध्ये एल एम सिंघवी या लोकसभा सदस्य, कायदेपंडित, विद्वान, मुत्सद्दी व भारताचे इंग्लंडमधील राजदूत यांचा जन्म झाला. एकोणीसशे चोवीसमध्ये पंडित चिंतामणी रघुनाथ तथा सी आर व्यास या ख्यालगायक, गुरु व बंदिशकार यांचा जन्म झाला. पंचानन माहेश्वरी यांचा जन्म एकोणीसशे चारमध्ये नऊ नोव्हेंबर या दिवशी झाला. सपुष्प वनस्पतीतील पुनरुत्पादन क्रियेसंबंधी संशोधन करणारे ते वनस्पतीशास्त्रज्ञ होते. सर मोहम्मद इक्बाल या पाकिस्तानी कवी, तत्वज्ञ आणि राजकीय नेते यांचा जन्म अठराशे सत्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी झाला. हरगोविंद खुराणा यांचे निधन दोन हजार अकरामध्ये आजच्याच दिवशी झाले. ते जन्माने भारतीय असलेले अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते होते. भारताचे दहावे राष्ट्रपती के आर नारायण यांचा निधन दोन हजार पाचमध्ये आजच्याच दिवशी झाले. गायक, अभिनेते, संगीत समीक्षक, संगीत रचनाकार, संगीत दिग्दर्शक व लेखक केशवराव भोळे यांचे निधन एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी झाले. ते क्रिकेटवरही अभ्यासपूर्ण लेखन करत असत. चार्ल्स the gall या फ्रेंच राष्ट्राध्यक्ष आणि सेनापतीचे निधन एकोणीसशे सत्तरमध्ये झाले. नटवर्य बाबूराव पेंढारकर यांचा स्मृतिदिन म्हणजे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट. महर्षी अण्णासाहेब तथा धोंडो केशव कर्वे यांचे निधन एकोणीसशे बासष्टमध्ये नऊ नोव्हेंबर या दिवशी झाले. ते स्त्री शिक्षण व विधवा विवाह यातील कर्ते समाजसुधारक होते. तसेच पद्मभूषण व भारतरत्न या पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले होते. इस्रायलचे पहिले राष्ट्राध्यक्ष चेम वाईजमॅन यांचे निधन एकोणीसशे बावन्नमध्ये नऊ नोव्हेंबर या दिवशी झाले. तर इंग्लंडचे पंतप्रधान नेव्हिल चेंबरलेन यांचे निधन एकोणीसशे चाळीसमध्ये नऊ नोव्हेंबर याच दिवशी झाले. मित्रांनो, हे होते आजच्या दिवसाचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.